एक लहानसं हिरवं फळ तुमच्या आयुष्यात किती बदल घडवू शकतात तुम्हाला माहिती आहे का? भाजी मंडईमध्ये अगदी सहज आणि स्वस्तात मस्त मिळणारे हे छोटंसं फळ आपल्या केसांच्या, आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे तुम्हाला माहिती आहे का? एका छोट्याशा आवळ्यामध्ये 20 संत्र्याचं व्हिटॅमिन सी आहे. आज आपण जगातलं बेस्ट सुपर फूड बघणार आहोत. रोज सकाळी उपाशी पोटी 1 चमचा जरी घेतलं तरी बऱ्याचशा आजारांवर गुणकारी. आपल्या निस्तेज त्वचेच्या किंवा केसांच्या आरोग्यासाठी केस अवेळी पांढरे होणं, कोंडा होणं, केस गळती होणं अशा बऱ्याचशा आजारांवर हे गुणकारी आहे. शिवाय चवीलाही अगदी मस्त लागतं. वर्ष 2 वर्ष अजिबात हे खराब होत नाही. 15 ते 20 मिनिटात तयार करू शकता. अजिबात कोणत्याही उन्हाची वगैरे याला गरज लागत नाही. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आवळ्याचं क्रश गोड लोणचं, आवळ्याचं गूळ घालून मोरावळा असं काहीही तुम्ही याला म्हणू शकता. आज आपण खूप जास्त पौष्टिक आवळ्याचा मोरावळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. 15 ते 20 मिनिटात तुम्ही हा तयार करू शकता. आवळ्याचा क्रश मोरावळा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण ताजे टवटवीत छोट्या आकाराचे असे हे अर्धा किलो प्रमाणात आवळे घेतलेले आहेत. सुरुवातीला पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून 10-15 मिनिटांसाठी आवळे त्यामध्ये बुडत ठेवलेत. स्वच्छ झाल्यानंतर कॉटनच्या कापडाने पुसून घेऊन असे हे आवळे आपण तयार केलेले आहेत. घरच्या घरी अगदी हायजेनिक पद्धती स्वस्तात मस्त आणि मस्त चवीचा हा मोरावळा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आता अगदी वर्षभर जरी बाजारामध्ये आणि आपल्याला स्वस्तात मस्त जरी आवळे मिळाले तरी आपण घेऊन ते खात नसतो. मग अशा वेळेस असा हा टवटवीत आणि मस्त रसरशीत मोरावळा तुम्ही एकदाच करून ठेवला की अगदी पावसाळ्यात किंवा 2 वर्ष तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. आवळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप जास्त गरजेचं आहे. आवळ्यामध्ये असे काही गुणधर्म आहेत जे पांढऱ्या केसांसाठी खूप जास्त कारगर आहेत. बऱ्याचशा आजारांवर गुणकारी आणि एकदम बेस्ट मेडिसिन हा आवळ्याचा गुणधर्म आहे. असं म्हणतात एका छोट्याशा आवळ्यामध्ये 10 लिंबाची आणि 20 संत्र्याचं व्हिटॅमिन सी आहे. म्हणून असा स्वस्तात मिळणारा आवळ्याचा मोरावळा तुम्ही सुद्धा नक्की करून खा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चालतो. आता घरामध्ये जी कोणती लहान मोठी मध्यम आकाराची किसणी असेल त्यावर हे संपूर्ण अर्धा किलो आपण आवळे किसून घेणार आहोत. आपण इथे अर्धा किलो आवळ्याचा मोरावळा तयार करतो आहोत. तुम्हाला जर 1 किलो करायचं असेल तर त्याचं सुद्धा प्रमाण पुढे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. अगदी बी घासेपर्यंत संपूर्ण यातला गर निघेपर्यंत असा हा आवळा आपण संपूर्ण किसून घेतलेला आहे. आवळ्याचा किस जितका बारीक तितका शिजायला कमी वेळ लागतो, इतकं लक्षात ठेवायचं आहे. तर त्यानुसार आपल्याला हा संपूर्ण अर्धा किलो आवळा किसून घ्यायचा आहे. एक 7 ते 8 मिनिटात हा संपूर्ण अर्धा किलो आवळा आपण किसून घेतलेला आहे. हलकीशी हिरवी छटा असलेली हे आवळ्याचा किस तुम्ही असा सुकवून जरी घेतला, याची पावडर करून ठेवली तर त्याचं सुद्धा खूप जास्त हेल्थ बेनिफिट आहे. असा हा मोरावळा बनवण्यासाठी आवळ्याचा किस आपला तयार झालेला आहे.
आता आवळ्याची स्वतःचा गुणधर्म किंवा स्वतःची चव थोडीशी तुरट किंवा आंबट असते, तर त्यासाठी कोणतंही आपल्याला लोखंडी भिडं असं कोणतंही तांबं पितळ घ्यायचं नाही, तर कोणतंही स्टील किंवा नॉनस्टिकचं भांडं तुम्ही घेऊ शकता. कढई किंवा टोपामध्ये केलं तरी सुद्धा चालू शकेल. कढई किंवा टोप जे काही घेत असाल थोडंसं जड किंवा जाड बुडाचं असावं, म्हणजे यामध्ये हे करपणार नाही. संपूर्ण अर्धा किलो किसून घेतलेला आवळा घातलेला आहे. आता अर्धा किलो जर आवळा असेल तर त्याला बरोबर अर्धा किलो बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गूळ आणि आवळ्याचं प्रमाण अगदी इक्वल किंवा एकसारखं असावं. तर गुळाऐवजी तुम्ही खडी साखर किंवा साधी साखर जरी घेत असाल तरी जितका आवळा तितका गूळ तुम्हाला दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं घ्यायचं आहे, इतकं लक्षात ठेवायचं आहे. आता आपण गॅस सुरू केलेला आहे आणि मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत ही दोन्ही जिन्नस छान एकजीव आपण शिजवून घेणार आहोत. आता मोठ्या आचेवर जसजशी तुमची कढई गरम होत जाईल तसतसा गूळ विरघळायला किंवा वितळायला सुरुवात होईल. गूळ अगदी बारीक चिरून घेतल्यामुळे विरघळायला फार जास्त वेळ लागत नाही. 1-2 मिनिटातच तुम्ही बघू शकता हळूहळू गुळाला पाणी सुटायला सुरुवात झाली आहे. याचा अर्थ हळूहळू गूळ विरघळायला सुरुवात झालेला आहे. हळूहळू जसा गूळ विरघळायला लागतो सगळ्या घरात मस्त सुगंध पसरलेला आहे आणि अजिबात हे सोडून द्यायचं नाही, असंच आपल्याला हे अगदी तळापासून ढवळत छान मस्त करून घ्यायचं आहे. तर साधारणतः 2 ते 2.5 मिनिटांनंतर संपूर्ण गूळ यामध्ये विरघळलेला आहे, संपूर्ण याला असं छान पाणी सुटलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आता यामध्ये आपण काही बेसिक खडे मसाले घालणार आहोत. अर्धा किलो जर आवळा असेल तर त्याला 3 लवंग घेतलेली आहे, 3 काळी मिरी घेणार आहोत, 2 हिरव्या वेलच्या फोडून घेतलेल्या आहे आणि फक्त 1 इंच दालचिनीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. हे झालं आपलं अर्धा किलो आवळ्याचं प्रमाण. तुम्ही जर 1 किलो घेताय तर याचं प्रमाण तुम्हाला दुप्पट घ्यायचं आहे. अर्धा किलोसाठी अर्धा किलो गूळ वापरला होता, 1 किलोसाठी 1 किलो गूळ वापरायचा आहे, असं याचं आपल्याला प्रमाण ठेवायचं आहे. आता सुरुवातीला तुम्ही इथे बघू शकता रंग थोडासा फिकट वाटतोय, पण जसं तुम्ही हे शिजवत जाल तसं तसं खडे मसाल्यांचा सगळा फ्लेवर यामध्ये उतरतो आणि गूळसुद्धा चांगला शिजल्यामुळे, चांगला पाक तयार झाल्यामुळे रंग आपसूक याचा छान बदलायला सुरुवात होतं. आणि हे शिजत असतानाच यामध्ये खडे मसाले घातले की याचा फ्लेवर यामध्ये उतरतो आणि बघू शकता साधारणतः एक 8 ते 10 मिनिटांनंतर याचा रंग छान बदलू लागलेला आहे. गूळ यामध्ये संपूर्ण विरघळलेला आहे आणि हलकासा हा घट्ट झाल्यासारखा तुम्हाला दिसत असेल. या आवळ्याचा किस गूळ घातल्यापासून साधारणतः मोठ्या आचेवरच एक 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत आपण शिजवून घेतलंय. रंग छान याचा बदललेला आहे. आता तयार झाले की नाही हे बघण्यासाठी हातावर थोडासा पाक घेऊन अशी ही हलकीशी याची तार किंवा छान चिकट मधाप्रमाणे हे जाणवलं पाहिजे, म्हणजे हे तुमचं परफेक्ट तयार झालेलं आहे असं समजावं. म्हणजे सुरुवातीपासून एक 10 ते 12 मिनिटं मोठ्या आचेवरच आपण हे करून घेतलेलं आहे. आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि यामध्ये अगदी पाव चमचा काळं मीठ किंवा रोजच्या वापरातलं साठवणीचं मीठ तुम्ही वापरू शकता. अगदी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड घेणार आहोत. हलकीशी तिखट असते मात्र याने रंग तुमच्या या मोरावळ्याला छान येतो. सोबतच अर्धा चमचा आपण इथे चटपटी चाट मसाला घेतलेला आहे. तुम्ही थोडीशी जिऱ्याची पूड वगैरे घातली तरी सुद्धा चालू शकेल. पण इथे चाट मसाला वापरलाय कारण यामध्ये आमचूर पावडर, जिरे पूड सगळं असतं, चटपटीत मसाले असतात, म्हणून फक्त चाट मसाला वापरलेला आहे. आणि मध्यम आचेवर फक्त मिनिटभर आपण याला थोडंसं वर खाली करून गॅस आपण संपूर्ण बंद केलेला आहे.
असा हा तुमचा साधारणतः 12 ते 13 मिनिटात संपूर्ण शिजून आपला हा मोरावळा तयार झाला आहे. 1 किलो आवळ्याचा करत असाल तर साधारणतः 20 ते 25 मिनिटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास लागू शकतं. संपूर्ण थंड झालेला आहे, तर तुम्ही याचा रंग बघू शकता, मस्त आलेला आहे. सगळ्यात शेवटी थोडीशी टेस्ट करून बघणार आहोत. अक्षरशः तोंडात मस्त विरघळतोय, मस्त आंबट गोड तिखट चटपटीत चवीचा आवळ्याचा जो तुरटपणा असतो ना तो यामध्ये अजिबात जाणवत नाहीये. तसा हा मोरावळा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. संपूर्ण थंड झालं की एखाद्या स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये जरी भरून ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. मात्र संपूर्ण थंड झाल्यानंतरच भरून ठेवायचं आहे. फ्रीजच्या बाहेर अगदी वर्ष 1.5-2 वर्ष व्यवस्थित राहतं. आणि तुमच्याकडे थोडंसं दमट किंवा थोडंसं कुबट वातावरण वगैरे असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. फक्त लागेल तसं थोडं थोडं काढायचं आहे. स्वच्छ कोरडं चमचा यामध्ये वापरायचा आहे, जेणेकरून हे खराब होऊ नये. तसा हा चटपटीत खूप जास्त आरोग्यदायी आणि बऱ्याचशा आजारांवर गुणकारी चटपटीत आवळ्याचा मोरावळा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. त्वचेचं आरोग्य असेल, केसांचं आरोग्य असेल, अवेळी केस गळती किंवा केस पांढरे होणं असेल तर बऱ्याचशा आजारांवर हा रामबाण उपाय आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.